हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपलं शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि महत्त्वाचं म्हणजे असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
तर मैत्रिणींनो, आत्ता आपण जे स्कूटी ट्रेनिंगच्या तिसऱ्या दिवसाचं ट्रेनिंग पाहत आहोत. तर आत्ता ह्या ज्योती मॅडम आहेत आणि दुसऱ्या माधुरी मॅडम आहेत. तर त्यांचं सध्या ट्रेनिंग चालू आहे तिसऱ्याच दिवसाचं. तर त्या स्टेप बाय स्टेप scooty शिकत आहेत. ॲक्च्युली मी त्यांना गाडीला कंट्रोल कसं करायचं हे शिकवलेलंच आहे, पण आता त्या दोन दोन पावलाची प्रॅक्टिस करत आहेत. पाहू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीने गाडीला कंट्रोल करत आहेत त्या. चुकूनही ॲक्सिलेटर अजिबात वाढत नाही आहे. पाहू शकता तुम्ही. यापुढे हळूहळू. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा तिसऱ्या दिवशी अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. फक्त दोन दोन पावले आपल्याला पुढे जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता येईल. एवढंच तुम्ही पुढे जायचं आहे. घ्या दोन दोन पावले, रेस हळूहळू कमी करा, ब्रेक द्या. व्हेरी गुड, करा रेस, कमी करून ब्रेक. खूप छान. जास्तीचं अजिबात पुढे जायचं नाही, कारण महत्त्वाचं तेच आहे की तुम्हाला रेसला कंट्रोल करता आलं पाहिजे. कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल झाली पाहिजे, म्हणूनसाठी तुम्हाला तिसऱ्या दिवशी अशी प्रॅक्टिस करायची आहे. तर मैत्रिणींनो, गाडी वळवत असताना अशा पद्धतीने हँडल तुम्हाला मागे पुढे करायचं आहे. बॅकला हँडल परत सरळ करा आणि बॅलन्स हा खूप महत्त्वाचा आहे. दोन्ही पायावरती आपल्याला गाडी बॅलन्स करता आली पाहिजे. गाडी सरळ करून घ्यायची आहे. खूप छान, बस ठीक आहे. करा स्टार्ट गाडी. फक्त दोन दोन पावले जायचे. दोन दोन पावले जात असताना तुमचे पाय जमिनीपासून अलगद उचलायचे आहेत तुम्हाला. हे पहा, ज्योती मॅडम करत आहेत अशा पद्धतीने. पाय सारखे सारखे जमिनीला नाही टेकवायचेत, थोडेसे उचलायचे. ज्यावेळेस तुम्ही रेस करत असता त्यावेळेस तुमचे पाय अलगद वरती उचलायचेत. व्हेरी गुड, खूप छान.
सध्या थोडीशी भीती वाटत आहे त्यांना, पण खूप छान कंट्रोल करत आहेत, खूप छान प्रयत्न करत आहेत. तर मैत्रिणींनो, काय होतंय, घाबरल्याने तुमच्या आहे ते पण लक्षातून निघून जाते. त्यासाठी अजिबात घाबरायचं नाही आहे आपल्याला. तुम्ही रेसला कंट्रोल करू शकला की तुम्ही गाडीला आरामात कंट्रोल करू शकता. जोपर्यंत गाडी स्टार्ट होत नाही तोपर्यंत ब्रेक सोडायचा नाही आपल्याला. झाली स्टार्ट? यापुढे हळूहळू लक्ष सगळं आपल्या ॲक्सिलेटरकडे आणि ब्रेककडे ठेवायचं आहे. खूप छान. आणि मनामध्ये तुम्हाला हे म्हणायचं आहे, रेस हळूहळू कमी करून ब्रेक द्यायचं आहे. खूप छान, खूप छान. तर स्कूटीचं डिस्टन्स वाढवायला आपण चौथ्या दिवशी शिकत असतो. तर आत्ता सध्या हे ट्रेनिंगचंच टायमिंग आहे. जे मी माझ्या मैत्रिणींना सांगत असते तेच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते मैत्रिणींनो. तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओचे पार्ट पण बनवलेले आहेत एक ते चार, आणि आता मराठी स्कूटी ट्रेनिंगचे भागसुद्धा बनवत आहे, जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलेलं तुमच्या लक्षात आलं पाहिजे, म्हणूनसाठी मी हे, हे व्हिडिओज बनवत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला स्कूटी ट्रेनिंगच्या दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, गाडी मेन स्टँडला लावायची आहे आणि रेस कमी करून ब्रेक असं मनामध्ये पाठ करायचं आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुमचं पाठ होईल त्यावेळेस अशी स्टँडवरून गाडी काढून घ्यायची आहे आणि स्टेप बाय स्टेप दोन दोन पावलाची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. पाहू शकता ज्योती मॅडम खूप छान पद्धतीने प्रॅक्टिस करत आहेत. स्कूटी ट्रेनिंगच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी पूर्ण रेसला ॲक्सिलेटरला कंट्रोल करायला शिकलेले आहेत. त्यांनी गाडी स्टँडवरती लावून प्रॅक्टिस केली होती. आज स्कूटी ट्रेनिंगचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी त्या खूप छान पद्धतीने स्वतःचं स्वतः गाडी कंट्रोल करत आहेत त्या, पाहू शकता तुम्ही. Very good. घाबरल्याने आहे ते पण लक्षातून निघून जातं, अजिबात घाबरायचं नाही. स्टेप बाय स्टेप शिकायचे आपल्याला. मैत्रिणींनो, स्वावलंबी बना, आत्मनिर्भर बना. छोट्या छोट्या कामासाठी कोणावरती सुद्धा डिपेंड राहायचं नाही आपल्याला. स्वतःची कामं स्वतः करायचं आहे, स्वतः जायचं आहे मार्केटमध्ये, स्वतः जायचं आहे मुलांना शाळेमध्ये सोडण्यासाठी. तर स्टेप बाय स्टेप स्कूटी शिकायची आपल्याला.
तर मैत्रिणींनो, अजिबात घाबरायचं नाही. तर लक्षात ठेवायचं आहे, गाडी तुम्हाला पाडत नसते, तुम्ही गाडीला पाडत असता. त्याच्यामुळे पडण्याची भीती अजिबात मनातून काढून टाकायची आहे, कारण रेस, ॲक्सिलेटर आणि ब्रेक हे दोन्हीही तुमच्याच हातामध्ये आहे. तुम्हालाच कंट्रोल करायला शिकायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही गाडीला कंट्रोल तुम्ही स्वतःचं स्वतः करायचं आहे, रेस कमी करून ब्रेक द्यायचा आहे. हे जोपर्यंत तुमचं पाठ होत नाही तोपर्यंत गाडी स्टँडवरून अजिबात काढायची नाही आहे तुम्हाला. पाठ झालं की मगच गाडी स्टँडवरून काढायची आणि दोन दोन पावलाची अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची. तर ठीक आहे मैत्रिणींनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला scooty ट्रेनिंगच्या चौथ्या दिवसाचं ट्रेनिंग दाखवेन मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मग परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.